नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्रीय आरोग्यमंत्री प्रतापराव जाधव व माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून मेहकर शहरामध्ये स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे योजनेतून दवाखाने सुरू करण्यात आले आहेत. मेहकर शहरामध्ये शाळा क्रमांक 2 या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून शासकीय दवाखाना सुरू करण्यात आला आहे. या दवाखान्यात डॉक्टर विनीत देशमुख व त्यांचे सहकारी रुग्णांचा इलाज करत आहेत. अगदी वेळेवर हा दवाखाना सुरू असतो. शहरातील गोरगरीब शेकडो रुग्ण दररोज या दवाखान्यामध्ये आपल्या वेगवेगळ्या आजारांचा इलाज करत असतात. गोरगरीब रुग्णांसाठी हा दवाखाना अतिशय उपयुक्त ठरत आहे व शहरामध्ये अजूनही काही दवाखाने सुरू होणार असल्याचे डॉक्टर विनीत देशमुख यांनी यावेळी सांगितलं. डॉक्टर विनीत देशमुख यांनी माहिती देताना सांगितलं की रुग्ण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत आहेत. रुग्णांसाठी हा दवाखाना लाभदायक ठरत आहे. यासाठी आरोग्यमंत्री प्रतापराव जाधव साहेब यांचे आम्हाला भरपूर सहकार्य मिळालं आहे व आता सुद्धा मिळत आहे. त्यामुळे रुग्णांनी जास्तीत जास्त या दवाखान्याचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर विनीत देशमुख यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. मी उद्धव फंगाळ. आपण आहोत आज मेहकर शहरामध्ये आदरणीय स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने मेहकर शहरामध्ये काही रुग्णालय सुरू करण्यात आले आहेत. आपल्यासोबत डॉक्टर विनीत देशमुख आहेत. एक पोलीस स्टेशनच्या बाजूला म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या बाजूला एक आयुष्यमान दवाखाना सुरू करण्यात आला आहे. आपण काही गोष्टी त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं Vidarbha Satyajit चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
हे दवाखाना आहे, आपण जिथं बसले आता दवाखाने सुरू झालेले आहेत.
हो.
तर काय म्हणजे प्रोसिजर नेमकं काय, कधी सुरू झाले, कोणती योजना आहे, रुग्णांना याचा कसा फायदा होतो, नंतर स्टॉप किती असतो, त्याची वेळ काय असते, नेमकी काय सांगता येईल?
हो. प्रथमतः आता मी आपला आभार मानतो, तुम्ही आम्हाला इथे एक संधी दिली बोलायला. हे आपले एक अर्बन हेल्थ केअर सेंटर म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट या दोघांच्या माध्यमातून हे आपले दवाखाने महाराष्ट्रात सुरू झाले आहेत. हे actually urban health care centre आहेत, म्हणजे शहरी भागात लोकांना जे सुविधा आहेत, वैद्यकीय सुविधा ह्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी ह्या काही सुविधा गव्हर्नमेंट सुरू केलेल्या आहेत. हे दवाखाने बेसिकली OPD patient जे असतात, जे इंडोर पेशंट न होता फक्त OPD बेसिसवर जे पेशंट असतात त्यांना सुविधा पुरवायसाठी सुरू केलेल्या आहेत. इथे आपण सर्व प्रकारच्या वैद्यकीय सुविधा देतो, औषधी वाटप करतो. जे काही गव्हर्नमेंटच्या काही प्रोग्राम असतात, जसे नॉन कम्युनिकेबल आजार आहे, डायबिटीज, हायपरटेन्शन, दमा, अस्थमा, थायरॉईड अशा प्रकारच्या आजारांचे निदान योग्य प्रकारात व्हावे आणि त्यांचे औषधी पण लोकांना, गरजू लोकांना भेटावी, त्यासाठी गव्हर्नमेंटची ही स्कीम आहे. इथे आपण जे काही पेशंट असतात, इमर्जन्सी असतात, त्या योग्य प्रकारे डायग्नोज करून हायर सेंटरला म्हणजे RHला पाठवतो. तिथे मग त्या हँडल होऊन ज्या तिथे मॅनेज होतात तिथे मॅनेज होतात आणि नाही होत असेल तर मग त्या पुढे पाठवल्या जातात. बेसिकली एक सब सेंटर आहे जिथे लोकांना त्यांच्या घराच्या जवळ त्यांच्या एरियामध्ये वैद्यकीय चांगल्या सुविधा भेटाव्या अशी इथून गव्हर्नमेंटला अपेक्षा आहे आपल्याकडनं आणि त्या पद्धतीने आम्ही इथे काम करतो. आणि
हे जे ग्रामीण रुग्णालय आपलं शासकीय, त्यांच्याशी संलग्नित हे काय त्यांच्या अंडरमध्ये असं काय आहे का, का हे स्वतंत्र आहे?
हो, नाही, हे ॲक्च्युली ग्रामीण रुग्णालय एक स्वतंत्र पार्ट राहतो. जे आपले जे हे असतात शल्यचिकित्सक असतात बुलढाण्याचे जिल्ह्यात, त्यांच्या अंडरमध्ये ग्रामीण रुग्णालय येतात.
हो, जिल्हा शल्य चिकित्सक.
आणि जे DHO असतात, जिल्हा आरोग्य अधिकारी, त्यांच्या अंतर्गत THO आणि THOच्या अंतर्गत हे आपले दवाखाने येतात, PSC आणि आपले दवाखाने, तर हे तिथून हँडल होतात.
हो, इथे स्टॉप किती आहे तुमच्या इथे नेमका?
इथे आता त्यांनी सध्या तरी आम्हाला एक स्वीपर, एक क्लीनर, त्याच्यानंतर एक नर्स आणि एक MPW आणि एक डॉक्टर असे 5 स्टाफ दिलेले आहेत. आणि
आवश्यक किती असतात इथे समजा?
एक आणखी फक्त आम्हाला फार्मसिस्टची आवश्यकता राहते.
6 किंवा 7 समजा, जास्तीत जास्त 7.
हो, पण ह्या योजनेमध्ये फार्मसिस्ट नसल्यामुळे सध्या तरी कुठेच फार्मसिस्ट महाराष्ट्रात अवेलेबल झालेले नाही आहे.
म्हणजे जेवढा स्टॉप आपल्याला आवश्यक आहे समजा तेवढा आहे सध्या इथं, म्हणजे काही अडचण येत नाही काही.
तेवढा भेटतोय. हो हो, जिथे नाही अडचण येत नाही, सुरळीत चालतो.
पण असं जे शहरामध्ये लोकसंख्या असते एक 10,000, 20,000, 50,000, तर कोणत्या लोकसंख्येमध्ये किंवा कोणत्या एरियामध्ये हा दवाखाना असला पाहिजे असं काही आहे का?
हो, बरोबर. हो, एक साधारणतः 10,000 लोकसंख्येच्या मागे एक दवाखाना असावा असं गव्हर्नमेंटचं टार्गेट आहे. त्या हिशोबाने आपण हे दवाखाने आता सध्या चालवतोय मेहकरमध्ये.
आपल्या शहराची लोकसंख्या 40-42च्या आसपास आहे जवळपास, एक अंदाजे समजा, तर मग त्याचे 4 दवाखाने असायला पाहिजेत.
हो हो, बरोबर. आता आपल्या इथे 2 दवाखाने रनिंग आहेत.
सध्या किती येतं मग?
एक दवाखाना आपला सुरू होतोय काही दिवसांमध्ये आणि एका दवाखान्याची जागाचं काम चालू आहे. असे 4 दवाखाने मेहकरमध्ये सुरू होणार आहे.
कोणत्या कोणत्या ठिकाणी सर?
एक दवाखाना आपल्या इथे 6 नंबर शाळेला आहे शिवाजीनगरमध्ये, एक इथे 2 नंबर शाळेला पोलीस स्टेशनच्या जवळ, आणि एक दवाखाना खाली बालाजी मंदिराजवळ शाळा क्रमांक 1 इथे आहे. आणि एक दवाखान्याची जागा आता बघणं सुरू आहे, जानेफळ रोडवर त्या साईडला सुरू करणार असं सांगण्यात आलं आम्हाला.
याच्यासाठी सहकार्य अपेक्षित कोणाला लागलं तुम्हाला किंवा कोणाचं सहकार्य मिळालं तुम्हाला?
ॲक्च्युली जे जिल्हा आरोग्य अधिकारी आहे आणि तालुका आरोग्य अधिकारी आहे या दोघांचं खूप सहकार्य राहिलं हे दवाखाने सुरू करण्यात. त्यांच्या म्हणजे जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांच्या पाठपुराव्यामुळेच हे दवाखाने आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आले आणि त्याचा ॲक्च्युली खूप फायदा होतो आहे इथल्या गोरगरीब लोकांना, कारण चांगले डॉक्टर आणि चांगल्या वैद्यकीय सुविधा त्यांना त्यांच्या घराजवळ भेटत आहेत, ज्यांना गरज आहे त्यांना, गरजू लोकांना, त्याच्यामुळे बराच फायदा झाला.
लोकप्रतिनिधी किंवा एक आमदार, खासदार वगैरे किंवा यांचं काही सहकार्य तुम्हाला लाभलं नाही का, किंवा त्यांच्या योजनेमधून असं काही नाही का?
ॲक्च्युली ही स्टेट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचीच योजना आहे, तर त्यांच्या पाठपुराव्यामुळेच ह्या योजना आपल्या महाराष्ट्रात किंवा आपल्या जिल्ह्यात लागू झाल्या आणि त्या माध्यमातूनच हे काम सुरू आहे. DHO सरांकडनं जे आरोग्यमंत्री आहेत त्यांनी योग्य प्रकारे म्हणजे त्यांना हे लागू करायला लावलं आणि त्यामुळे हे दवाखाने आपल्या इथे सुरू झाले आहेत आणि आपल्या इथे बऱ्याच लवकर सुरू झाले मेहकर तालुक्यामध्ये आणि त्या प्रकारे सुविधा पण खूप छान भेटत आहेत, औषधींची पुरवठा चांगला राहतो आणि गरीब लोकांची सेवा पण होते त्यातनं.
रुग्ण म्हणजे OPD किती होती सरासरी तिथं?
इथे एक साधारणतः 70 ते 100च्या मधात रुग्ण रोजच्या दिवसाला तपासले जातात. हो,
काय नाव आहे तुमचं?
राहुल कडबने.
बरोबर. काय म्हणून हे पोस्ट तुमची इथं?
माझी अटेंडन्स म्हणून.
काय सांगता येईल या दवाखान्याबद्दल? कारण तुमचं सर्व सुव्यवस्था वाटायला लागली इथं, म्हणजे सुविधा जे लागतं समजा रुग्णालयाला ते दिसायला लागल्या, उघडा राहते दवाखाना, स्टॉक पण भरपूर आहे.
हो.
काय सांगता येईल समजा?
काही नाही, गोरगरिबांची सेवा करायची बस, हेच ध्येय.
नाही, सेवा करायची म्हणजे तुम्हाला पेमेंट मिळत नाही का काही? मग मग सेवेतूनच पेमेंट मिळाला, सेवा करायची म्हणजे काय मोफत नाही ना, पण तरीसुद्धा एक सेवा तुमची चांगली दिसायला लागली इथं.
हो, पेमेंट मिळते ना. नाही नाही, हे मोफत मोफत आहे. नाही, रुग्णांसाठी मोफत आहे, फी काहीच नाही.
1 रुपया फी नाही.
नाही, फी नाही.
स्वर्गीय आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या योजनेअंतर्गत मेहकर येथे एक दवाखाना सुरू करण्यात आलेला आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री माननीय प्रतापराव जाधव साहेब आणि संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून, कारण केंद्राची आणि शासनाचीच ही योजना असल्यामुळं त्यांनी भरपूर सहकार्य केलं. दवाखाने पहिल्यांदाच मेहकरला सुरू केले. त्यांच्या सहकार्यातून गोरगरीब रुग्ण असल्यामुळं त्यांनी भरपूर सहकार्य केलं. दवाखाने पहिल्यांदाच मेहकरला सुरू केले. त्यांच्या सहकार्यातून गोरगरीब रुग्णांना या ठिकाणी इलाज होत आहे. डॉक्टर विनीत देशमुख साहेब, त्या कडबने साहेब व त्यांचा पूर्ण स्टाफ या ठिकाणी अगदी वेळेवर हजर राहतो. आलेल्या रुग्णांची काळजीने चौकशी तपासणी करून योग्य ते उपचार करतात आणि लवकरच मेहकर शहरामध्ये अजून 3 दवाखाने सुरू होणार आहेत. जास्तीत जास्त रुग्णांनी खाजगी दवाखान्यामध्ये महागडा इलाज न करता याचा अर्थ असा नाही की बा या दवाखान्यात करा, जिथं तुम्हाला योग्य वाटेल त्या ठिकाणी करा, पण शक्यतोवर या दवाखान्यात जास्तीत जास्त लाभ घेण्याचे आवाहन डॉक्टरांच्या वतीने करण्यात आले आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
40.
40 वर्ष. काय त्रास आहे तुम्हाला?
तर एमसी आली तर पोट दुखते आणि नंतर बी 15-16 दिवस दुखते.
पाळी आल्यानंतरही पोट दुखते.
हा,
आता पाळी रेग्युलर आहे तुमची?
रेग्युलर आहे, पण आज आता 8 दिवस झाले तरी पण, म्हणजे 8-15 त्याच्यानंतर पण दुखते.
पाळी गेल्यानंतरही पोट दुखतं. उलट्या वगैरे होतात का?
नाही.
नाही, पाळी रेग्युलर आहे तुमची. बस ठीक आहे.
उमर 40.
सिस्टर इकडे या.
हा सर.
सोनोग्राफी पण केली होती?
नाम क्या है तुम्हारा?
नजमा.
अच्छा, ये दवाखाने में आए तो कैसा लगा तुमको? दवाखाने अच्छा है क्या ये?
हाव.
हाँ?
हाव.
इलाज गिलाज होता क्या?
हाव.
अच्छा, नाव काय तुमचं?
अमीना.
बर, ही दवाखाना जे सुरू झाला तर ही चांगली गोष्ट आहे का आपल्या घराजवळ? म्हणजे लांब जायचं काम नाही तुम्हाला तिकडे हरणटेकडे त्या रुग्णालयात.
नहीं, अच्छा है.
इलाज गिलाज होतात का?
हाँ.
डॉक्टर लोक राहतात का उपस्थित?
हाँ.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.